खेड येथील अल्पवयीन मुलींवरील अमानुष घटनेविरोधात जनआक्रोश मोर्चा. खेड येथे घडलेल्या हृदयद्रावक घटनेत दोन सख्या अल्पवयीन बहिणींवर अमानुष अत्याचार करून त्यांना जीवे मारणाऱ्या नराधमांच्या क्रूर कृत्याने संपूर्ण समाज हादरला आहे. या दुर्दैवी घटनेत एका चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्यानंतर त्या दोघींना निर्दयीपणे ठार मारण्यात आले. मात्र पोलीस प्रशासनाने वेगवान कारवाई करत या नराधमाला अवघ्या चार तासात अटक केली. या घटनेविरोधात आणि आरोपीस फाशीची कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी इचलकरंजी व परिसरात गोसावी समाज विकास मंच यांच्या वतीनं जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. त्यांनी प्रांत अधिकारी मौसमी बेर्डे चौगले यांना निवेदन सादर केलं, ज्यामध्ये या घटनेतील नराधमाला फाशीची शिक्षा देऊन समाजात कठोर संदेश देण्याची मागणी केली. आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे साहेब व संघटनेचे नेते यांनी आपल्या भाषणातून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आणि असे प्रकार थांबवण्यासाठी समाज, प्रशासन आणि कायदा सुव्यवस्थेने कठोर पावले उचलण्याचं आवाहन केलं. त्यांनी असंही म्हटलं आहे की या प्रकारांमुळे समाज मन अस्थिर होतं, त्यामुळे अशा घटनांना रोखण्यासाठी कडक उपाययोजना करण्याची गरज आहे. मोर्चात गोसावी समाजातील नागरिक, विविध संघटनांचे नेते, स्थानिक समाज बांधव तसेच मान्यवरांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सर्वांनी एकत्र येऊन पीडित कुटुंबाला सहानुभूती आणि समर्थन व्यक्त केले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.